मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आज मराठा मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीनंतर उपसमितीचे अध्यक्ष तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारची जी भूमिका आहे ती स्पष्ट केली. विखे पाटील यांनी या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत sharad pawar यांच्यावरती मराठा आरक्षणावरती राजकारण करत असल्याचा थेटपणे आरोप केला. तसंच Manoj Jarange पाटील यांच्यावरती मागण्यांबाबत सरकार काय करू शकतं याची कल्पना त्यांना देण्यात आल्या आली असल्याचं देखील विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. हैदराबाद आणि सातारा गॅझेटबाबत सरकार महाधिवक्त्यांसोबत सायंकाळी चर्चा करणार असल्याचं देखील विखे पाटील यांनी सांगितलं. त्याचबरोबर मुंबईकरांना त्रास देण्याचा सरकारचा कोणत्याही प्रकारे हेतू नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. तसंच पत्रकार परिषदेत बोलताना विखे पाटील म्हणाले की शरद पवारांनी मराठा जे आरक्षण आहे त्या आरक्षणावरती राजकीय पोळी भाजू नये, राजकारण करू नये, ते सतत राजकारण करत आहेत हे स्पष्ट आहे. त्यांनी sharad pawar आणि शिवसेना युबीटीचे अध्यक्ष जे आहेत ते उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांवरती त्यांनी जोरदारपणे टीका केली. हे नेते मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती एक शब्दही बोलत नाहीत, त्यांची भूमिका स्पष्ट करत नाहीत. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण कसे देता येईल यावर त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी असं आवाहनच विखे पाटील आणि काही भाजप नेत्यांनी देखील केलेलं आहे. त्यांच्या मते विरोधक फक्त सामाजिक तेढ निर्माण करण्याचाच प्रयत्न करत आहेत. मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या साठीच्या, त्या मागण्यांबाबत विखे पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले की Manoj Jarange पाटील यांना सरकार काय करू शकतं आणि काय करू शकत नाही याची पूर्ण कल्पना ही जी काही आहे ती देण्यात आलेली आहे. आणि ही कल्पना जी आहे ती काल शिंदे समिती जी आहे माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची, त्यांनी कल्पना दिली असल्याचं विखे पाटील यांनी म्हटले. त्याचबरोबर पाहिलं तर सरकारची जी भूमिका आहे ती भूमिका सकारात्मक असून ओबीसी ओबीसी जे आरक्षण आहे त्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारे धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत चर्चा सुरू आहे. तसंच न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील जी समिती आहे, कोकणचे विभागीय आयुक्त आणि संबंधित सचिवांचे एक शिष्टमंडळ जरांगे पाटील यांच्याशी देखील चर्चा करणार आहे. नवे मुद्दे समोर आल्यास पुन्हा सविस्तर चर्चा होईल असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. तसंच पाहिलं तर सरकार जरांगे पाटील यांच्याशी बोलणी करण्यास तयार असून त्यांच्या निवेदनानंतर पुढे काय पावलं उचलायची किंवा कशा पद्धतीने हे आरक्षणाबाबत चर्चा करायची हे ठरवलं जाईल असं देखील विखे पाटील यांनी सकारात्मकरित्या सांगितले. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद आणि सातारा गॅझेट आहे ते गॅझेट महत्त्वाचे आहेत. विखे पाटील म्हणाले, हैदराबाद आणि सातारा गॅझेटवरती सरकार महाधिवक्त्यांसोबत सायंकाळी यावरती सविस्तर चर्चा करणार आहे. त्याचबरोबर पाहिलं तर सरकारने हैदराबाद गॅझेट तत्वतः लागू करण्यास मान्यता दिलेली आहे, परंतु ज्यामुळे मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी दाखले देखील मिळू शकतील. सातारा गॅझेटबाबतही तत्काळ अंमलबजावणीची मागणी असून यावर कायदेशीर चर्चा सुरू आहे. बॉम्बे गॅझेट आणि इतर संस्थानांच्या गॅझेट्सबाबत देखील अभ्यास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पाहिलं दुसरीकडे पाहिलं तर दोन हजार एक आणि दोन हजार दोनचे असे काही दोन खटले आहेत आणि या खटल्यांमुळे किंवा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांच्या निकालांमुळे निकालांमुळे जो काय आहे तो एक कायदेशीर पेच देखील मंत्रिमंडळ उपसमितीसमोर निर्माण झाला आहे आणि त्यामुळे सरसकट कुणबी जी प्रमाणपत्र आहे ती देण्यास त्यांचं त्यावरती सध्या महाधिवक्त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं जाणून घेणार आहे. त्याचबरोबर मुंबईकरांना होणारा त्रास टाळण्याबाबत विखे पाटील म्हणाले की मुंबईकरांना त्रास देण्याचा सरकारचा कुठल्याही प्रकारे हेतू नाही आहे. सरकार आंदोलन शांततेत हाताळण्यासाठी प्रयत्नशील असून चर्चेतूनच तोडगा काढण्यावरती भर दिला जाणार आहे. बी एम सीने आंदोलकांसाठी पाणी टँकर आणि शौचालयांची देखील व्यवस्था केली आहे. रस्ते मोकळे ठेवण्यासाठी जरांगे पाटील यांनी वारंवार आवाहन देखील करत आहेत आणि जरांगे पाटील यांना सगळ्या पद्धतीने जे काही आहे ते सरकार सपोर्ट करत आहे. मराठा मंत्रिमंडळ समितीची जी काय आहे उपसमितीची बैठक राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही दुपारीच पार पडली आणि त्यानंतर या बैठकीत मराठा आरक्षणाबाबत या बैठकीत सविस्तर चर्चा झाली आणि त्यानंतर Manoj Jarange पाटील यांचे जे काही आझाद मैदानावरती आमरण उपोषण सुरू असून आज त्यांनी जे एक जाहीर देखील केलं आहे की उद्यापासून पाणी देखील बंद करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. तसंच पाहिलं तर सरकारचं एक शिष्टमंडळ पाठवून चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु बोलणी त्यामध्ये फिसकटली आहे आणि त्याचमुळे आज महाधिवक्त्यांशी बोलून सायंकाळी पाच वाजता पुन्हा बैठक होणार असून यात अंतिम निर्णय अपेक्षित आहे असं देखील विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर सरकार आणि आंदोलकांमधील जी काही चर्चा आहे ती चर्चा अशीच सुरू राहील, कदाचित ती काही दिवस अशीच सुरू राहील, परंतु काही ना काही मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून जे आरक्षण द्यायचं आहे ते देण्याबाबत कायदेशीर मार्ग शोधला जात आहे आणि तो शोधला जाईल असं देखील विखे पाटील यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. आणि त्यानंतर मात्र आंदोलनात तोडगा न निघाल्यास मात्र राज्यातील जे काही आहे ते वातावरण चिघळू शकतं असं देखील ती शक्यता आहे. त्याचबरोबर दरम्यानच्या काळात जर आपण पाहिलं तर खासदार सुप्रिया सुळे या Manoj Jarange पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानावरती गेलेल्या होत्या. मात्र त्या आझाद मैदानावर जाऊन भेटून नंतर त्या माघारी फिरत असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यानंतर मन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील जे काही आहे ते सगळ्या पक्षांच्या नेत्यांना किंवा आमदारांना खासदारांना जे काही आहे त्यांना सगळ्यांना बोलवून यातून एक मार्ग काढावा अशी त्यांनी मागणी केली. नसेल तर एक दिवसाचं अधिवेशन घेऊन हा हा जो पेच आहे तो पूर्णपणे सोडवावा असं देखील त्यांनी म्हटलं. आणि त्यानंतर काही बो जर आंदोलकांनी त्यांची गाडी अडवण्याची किंवा त्यांना अडवून sharad pawar यांच्या विरोधात घोषणा देण्याचा काही प्रकार घडला आहे, परंतु याची पार्श्वभूमी जर आपण चेक करण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी एक दोन आंदोलक असे होते की त्यांची जी भूमिका होती कदाचित ते बाहेरचे असू शकतात असं स्थानिक जे काही तेथील आंदोलक आहेत त्यामधील, तर त्यांचं म्हणणं होतं की हे खरे जे मराठा आंदोलक आहेत त्यांनी नाही तर कुणीतरी जे शिरलेले आहेत त्यांनी ही या पद्धतीने त्या सुप्रिया सुळे यांच्याशी वागण्याचा प्रयत्न केला. मात्र जे काही आहे ते म्हणणं हे सविस्तर सुप्रिया सुळे यांनी देखील मांडलेलं आहे. त्यामुळे त्यांचा देखील मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस झालं, शिवसेना युबीटी गट झालं, काँग्रेस झालं, या सगळ्यांचा आणि सत्ताधारी भाजप शिवसेना यांच्यातील देखील जे काही आहे त्यांचा देखील आरक्षणाला, Manoj Jarange पाटील यांच्या आरक्षणाला पाठिंबा आहे. त्याचबरोबर दोन हजार एक आणि दोन हजार दोन मधील जो काही कायदेशीर पेच आहे, त्या ज्या काही केसेस आहेत त्यावेळेच्या आणि तो निकाल आहे, त्या माध्यमातून आता कशा पद्धतीने ही मंत्रिमंडळ उपसमिती आणि महाधिवक्ता हे निर्णय घेतात किंवा कायदेशीर पेच कशा पद्धतीने सोडवतात आणि मराठा समाजाला गॅजेट्स कसे लागू करतात, त्या पद्धतीने कुणबी प्र सर्टिफिकेट्स जे आहेत ते कशा पद्धतीने देतात हे देखील पाहावं लागणार.